महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पोलिसांची भरती घेण्यात आली होती. याच्यामध्ये नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये सुद्धा एकशे सत्त्याऐंशी पोलिसांची भरती आज केली जाणार होती. मात्र पावसामुळे आज ही भरती तात्पुरता स्थगित करण्यात आली आहे. येत्या तेवीस आणि सत्तावीस जून रोजी पुन्हा ही भरती घेण्यात येणार आहे. जवळपास सातशेच्या आसपास उमेदवार या ठिकाणी भरतीसाठी आलेले होते. यांची राहण्याची व्यवस्था विविध ठिकाणी केली असताना पोलिसांनी आज ही माहिती दिली आहे की तेवीस आणि सत्तावीस तारखेपर्यंत ही police bharti पुढे ढकलण्यात आलेली आहे. उमेदवारांना तसे कळवण्यात आले, मात्र उमेदवारांना मीडियाशी बोलण्यासाठी मनाई करण्यात आलेली असल्याने नेमके उमेदवार नेमके कोणत्या ठिकाणी आता वास्तव्यास आहेत याबाबतची माहिती आता पोलीस या ठिकाणी लावत आहेत. आपण बघू शकता की या ठिकाणी एक फलक लावण्यात आलेला आहे, त्यामध्ये उमेदवारांची राहण्याची व्यवस्था कुठे करण्यात आली याची माहिती दिली जाते. अनेक उमेदवारांना मुख्यालयाच्या आतमध्ये एका हॉलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि तेवीस आणि सत्तावीस जूनला यांची भरती पुन्हा घेण्यात येणार आहे. आणि या उमेदवारांना, ज्या उमेदवारांना चाचणीसाठी या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं त्यांना पोलिसांनी संपर्क साधून कशा पद्धतीने आणि कधी यायचं याची माहिती दिलेली आहे. अनेक उमेदवार आपल्या मूळ गावी परत गेल्याचे देखील सांगितले जाते आहे.
काय पाऊस आला म्हणून काय पोस्टपॉन केले डेट.
मग आता जाणार कुठे इथून?
आता बघणार सर, इथं कोण आहेत का ओळखीचे, नाही तर बघणार इथं सोय काय केलेत.
पोलिसांनी तर सांगितलं की जे उमेदवार आले त्यांना आगाऊ सूचना दिली, तुम्हाला नाही मिळाली का?
नाही सर, अजून आलं नाही.
तुमचे कोण नातेवाईक आहे तिथे?
नाही सर, इथं कोण नाही.
आता जिथे व्यवस्था होईल तिथेच राहिलं. कसे आले होते तुम्ही इथे?
हां, ट्रेनने आलो सर सकाळी पहाटे.
कधी पोहोचले?
एक किती लगभग साडेतीन चारला.
कुठून आले?
अक्कलकोट सर,
अक्कलकोट कुठून?
सोलापूर जिल्हा.
काय आज पोलीस भरतीसाठी आले होते?
हो सर.
काय सांगितलं पोलिसांनी?
आता प- काय आम्हाला वीस तारखेचं हे दिलं ते सर, मग सकाळी आता त्यांनी टाइम हे केलं सर, तेवीस तारखेचं दिलं सर, आता तारीख सर पोस्टपोन केलं.
मग आता तेवीस तारखेपर्यंत तिथे राहणार की गावी जाणार आहे?
आता तेच बघणार सर. आता आता इथं कोण इथं काय होतं सर.
मग आतमध्ये राहण्याची व्यवस्था केली ते सांगितलं नाही पोलिसांनी?
अजून नाही सांगितलं
आता आलो सर आम्ही, तेच तिथे बघितलं बोर्ड. आता मग ते पुढचं काय नियोजन आता आम्ही बघणार, नाही तर सर आम्हाला गाव.
किती वाजता आले होते?
आता आलो सर आम्ही तेच ट्रेन आजच आलो सर, उद्या आम्हाला नाही सर.
पोलिसांनी आधी काही पूर्वकल्पना दिली नाही? आता इथे आल्यावर ते बोर्ड वाचल्यावर तुम्हाला कळलंय.
हा, बोर्ड वाचल्यावर आम्हाला.
किती लोक आले तुम्ही?
आम्ही दोघं जण आलो सर अक्कलकोट.
आले कधी होते?
आज सकाळ सकाळी आलो सर ट्रेन.
मग आता जर police bharti पुढे ढकलली मग काय करणार तुम्ही आता?
सर. बघणार आता एक कॉन्स्टेबलचं पण आहे.
आता आता उभारणार सर, नाही तर गावी जाऊ.
पोलिसांनी राहण्याची व्यवस्था केली आहे ना, मग तिथे नाही गेले?
हो, बघ तेच आता जाऊन बघतो सर तिथं, नाही तर.
नवी मुंबई पोलीस दलामध्ये एकशे पंच्याऐंशी पोलीस शिपाई पदासाठी ही भरती आज एकोणीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये केवळ एक तेवीस जूनची आपण सुट्टी रविवारची आपण ठेवलेली होती राखीव दिवस म्हणून. काल रात्री झालेल्या पावसामुळे सध्या आम्ही गा मैदानाची पाहणी केली. माननीय सी पी सर तसेच माननीय जॉईंट सी पी सर यांनी सुद्धा पाहणी केली आणि एकंदरीत हे मैदान आज चाचणी घेण्याचे योग्य नसल्यामुळे आपण आजचं आणि उद्याचं शेड्यूल हे तेवीस तारखेला आपण रिशेड्यूल करतोय. त्याप्रमाणे आम्ही सर्व उमेदवारांना, आता जे समक्ष आलेले उमेदवार आहेत त्यांना आम्ही लेखी समजपत्र देतोय आणि जे उद्याचे उमेदवार आहेत त्यांना फोनद्वारे, एस एम एसद्वारे आणि वेबसाईटमार्फत आम्ही त्यांना माहिती दिली जाणार आहे की त्यांचं एकोणीस आणि वीस तारखेचं श उमेदवार जे आहेत त्यांची मैदानी चाचणी ही तेवीस तारखेला होईल आणि एकवीस आणि बावीसचे जे उमेदवार आहेत त्यांची मैदानी चाचणी ही सत्तावीस जून रोजी अशी रिशेड्यूल करण्यात आलेली आहे. त्याही उमेदवारांना आम्ही इन्फॉर्म केले जाणार आहे.
सर, किती पदांसाठी आपल्याकडे भरती चालू आहे नवी मुंबई पोलिसांची?
नवी मुंबईमध्ये एकशे पंच्याऐंशी पदांसाठी भरती आहे. यासाठी सुमारे सात हजार उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत.